अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा लाईफ चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. उद्या आहे चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जन्मोत्सव यावर्षी उद्या म्हणजेच बारा एप्रिल दोन हजार पंचवीसला शनिवारी आला आहे आणि हा खूपच चांगला असा योगायोग आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चैत्र पौर्णिमा निमित्ताने कुळाचार कसा करावा, जो अतिशय महत्त्वाचा भाग आहे, तो आपण पाहणार आहोत. आपला कुळधर्म जेव्हा आपण करत असतो, आई भगवतीची सेवा करत असतो, त्याच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. बारा एप्रिलला म्हणजेच उद्या चैत्र पौर्णिमा आहे. चैत्र पौर्णिमा किंवा चैत्र महिना हा दिवस संपूर्ण महिना आपल्या कुलदेवीच्या उपासनेचा, कुलदेवीची सेवा करण्याचा, कुळाचार कुळधर्म करण्याचा अतिशय महत्त्वाचा महिना आहे. आणि अर्थात याच दिवशी हनुमान जन्मोत्सव पण आहे. आता पौर्णिमा केव्हा सुरू होते ते तुम्हाला सांगते. तर उद्या बारा तारखेला पहाटे तीन वाजून बत्तीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे आणि तेरा तारखेला पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे. आता उदय तिथीनुसार आपल्याला बारा तारखेलाच पौर्णिमा ही साजरी करायची असते. कुळाचार कुळधर्म बारा तारखेलाच करायचा आहे, म्हणजे शनिवारीच करायचा आहे. आणि मेन म्हणजे सत्यनारायण सुद्धा तुम्हाला बारा तारखेलाच करायचा आहे. आपण कुलाचार कुलधर्म कसा करावा तर बघा, चैत्र नवरात्री सुरू झाली होती आणि आपण चैत्र प्रतिपदा ते चैत्र नवमीपर्यंत दुर्गाष्टमीच्या बऱ्याच काही सेवा आपण केल्या असतील, पण काही ना काही कारणांनी काही सेवा राहून गेल्या असतील. म्हणजेच काय, देवीची ओटी भरायची राहून गेली असेल, हवन करायचं राहून गेलं असेल, देवीचा कुलाचार करायचा राहून गेला, किंवा काही महिलांना मासिक पाळी असेल, सूतक विटाळ असेल, यामुळे काही सेवा राहून गेल्या असतील. तर उद्या तुम्ही चैत्र पौर्णिमेला या सेवा करू शकता. काही घरात असं असतं की चैत्र नवरात्रीमध्ये काही पाळलं जात नाही किंवा चैत्र महिन्यात काही पाळलं जात नाही किंवा घटस्थापनाही केली जात नाही, सेवाही केली जात नाही. पण जरी तुमच्याकडे ही प्रथा असो किंवा नसो, पण या चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला कमीत कमी आई भगवतीची सेवा करणं तरी महत्त्वाचं आहेच. काहीही करणं शक्य नाही झालं तर चैत्र पौर्णिमेचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी जर मासिक धर्म सुद्धा असेल तर अर्थात तुम्हाला कोणतीही सेवा करता येणार नाही, पण मासिक धर्माचा पाचवा दिवस आहे तर तुम्ही सुचिर्भूत होऊन सेवा करू शकता. आता आपण कुलदेवीची सेवा कोणती करायची, कशी करायची ते बघूया.
बघा, तुमची कुलदेवी कुठलीही असली तरीसुद्धा आपल्या कुलदेवीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजेच श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. घरात तरी एका बैठकीत आपल्याला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करायचं आवर्जून आहेच. ही सेवा तुम्ही आवर्जून कराच, दिवसभरात चुकवू नका. दिवसभरात कधीही तुम्ही ही सेवा करू शकता, पण सकाळी तुम्ही ही सेवा केली तर अधिक उत्तमच राहील, कारण तुम्हाला सत्यनारायण पण करायचं आहे. संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला सत्यनारायणची पूजा करायची आहे आणि हा दिवस खरा तर सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची असते आणि आपल्या कुलधर्माची, आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करायची असते आणि कुलाचार करायचा असतो. आता श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण काही कारणाने नाही शक्य झालं, मग अशा वेळेस तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करू शकता. या स्तोत्राचे अकरा वेळा तुम्ही पठण केले तरी चालते, तरी दुर्गा पाठाचं फळ मिळतं असं म्हणतात. पण याचा अर्थ असा नाही की दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा नाही, ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठीच ही सेवा सांगितलेली आहे. देवी महात्म्य किंवा श्री दुर्गा सप्तशती पाठ जरी केला तरी सुद्धा त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं एकदा तरी पठण करायचं आहे. कुंकुमार्चन ही सेवा देखील या दिवशी आपल्याला करायची आहे. या दिवशी आपल्याला कुलदेवीच्या टाकावर, फोटोवर किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. तुम्ही कुंकुमार्चन करत असताना, मूर्तीवर कुंकुमार्चन करत असताना देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत कुंकुमार्चन करत जायचं असतं. आता समजा माझ्याकडे देवीचा टाक आहे, तर त्यावर कुंकुमार्चन करत असताना ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः असे म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे, खालून पायापासून मस्तकापर्यंत. थोडक्यात काय की देवी आईला, आई भगवतीला आपल्याला कुंकुवाचा अभिषेक करायचा असतो. तर ही सेवा अजिबात चुकवू नका. त्या दिवशी ही सेवा घरात झालीच पाहिजे. मग तुमच्याकडे, मी जसं तुम्हाला सांगितलं की तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, देवीचा टाक असेल, फोटो किंवा मूर्ती असेल, जे असेल त्याच्यावर कुंकवाचा अभिषेक म्हणजेच कुंकुमार्चन झालंच पाहिजे. ही अतिशय महत्त्वाची सेवा आहे जी आपल्याला चुकवायची अजिबात नाहीये. ती अगदी दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. मी शक्यतो सकाळच्या वेळेतच करून घेते. जर तुमचे चैत्र नवरात्रीत हवन करायला जमले नाही तर चैत्र पौर्णिमेला हवन तुम्ही करू शकता. जरी आधी केला असेल तरी परत पौर्णिमेला केला तरी चालतं, काही हरकत नाही. आता माहिती घेऊया देवीची ओटी भरण्याबद्दल. देवीची ओटी जरी आधी भरलेली असली किंवा नसली तरी सुद्धा एक कुलाचाराचा भाग म्हणून देवीची ओटी तुम्ही भरून घ्यायची आहे. सवाष्णी म्हणून एका स्त्रीला जीव घालायची आमच्याकडे पद्धत आहे, ती तुमच्याकडे आहे की नाही, असेल किंवा नसेल तरी देखील तुम्ही एका सवाष्णीला जीव घातलं तरी काही वाईट होत नाही.
आमच्याकडे हे करत नाहीत, मग मी केलं तर चालेल का, असे प्रश्न येतात. तर देवी तिथून एकच असते आणि देवीची सेवा केल्याने आपल्याला कधीही वाईट होणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. पौर्णिमेच्या दिवशी पूर्णाच्या आरत्या पण केल्या जातात. आता प्रत्येक ठिकाणी आरत्याचा पण वेगवेगळा प्रकार आहे. काही ठिकाणी कणकेचे दिवे ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने पूर्णाची सुद्धा कणके टाईप दिवे बनवतात, त्याच्यामध्ये फुलवाती करतात आणि मग आरती करतात. ही सेवाही तुम्ही करू शकता. आधी गणपती बाप्पाची आरती करायची, मग नंतर दुर्गा देवीची आरती करायची. या पद्धतीने तो कुलाचाराचा भाग असतो. आता आमच्याकडे हे केलं जात नाही, मग मी काय करू? तर तुमच्याकडे जर पूर्णाचे दिवे नाही केले जात तर साधे आपले तुपाचा दिवा देखील किंवा निरंजन तुम्ही लावून आई भगवतीची आरती करू शकता. तुम्ही सवाष्णींना जेवू घातल्यानंतर त्यांचा मान सन्मान करा, त्यांची ओटी भरा. काही नाही तर ब्लाऊज पीस घ्या, तांदूळ घ्या, सुपारी एक रुपया, हळकुंड, खारीक, बदाम या गोष्टी त्या ठेवा आणि एका खोबऱ्याचा तुकडा किंवा वाटी ठेवा, त्यांची तुम्ही ओटी भरा. माझ्याकडे येणारी स्त्री ही माझी कुलदेवी आहे, त्या पद्धतीने तिचा मान सन्मान करा आणि बघा ह्या सगळ्या गोष्टी करून आई भगवतीची कृपा आपल्यावर राहते. बघा, सांसारिक अडचणी प्रचंड प्रमाणात असतात आणि त्यातून मार्ग मिळावा म्हणून हा सगळा कुलाचार कुलधर्म करायचा असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं आपण बघा, शारदीय नवरात्र उत्सवमध्ये शेवटच्या दिवशी घटाला आपण लवंगाची माळ अर्पण करत असतो. तर या दिवशी सुद्धा चैत्र पौर्णिमेला लवंगाची माळ अर्पण करायची आहे. आता ती कशी करायची तर बघा, लवंग घेताना अखंड घ्या, एक दोरा घ्या पांढरा किंवा तुमच्याकडे कलावा असेल तरी चालेल. तर त्या दोराला एक एक लवंगा घेऊन गाठण बांधा आणि ही अकरा लवंगाची माळ आई भगवतीला तुमच्याकडे मूर्ती असेल, टाक, फोटो जे असेल त्याला अर्पण करा. अर्थात लवंगाची माळ आई भगवतीला अर्पण करायची असते. तर तुम्हाला दुर्गाष्टमीला, नवमीला शक्य झाले नसेल तर या पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून ही सेवा करा, चुकवू नका. आता ही माळ अर्पण केल्यावर ही माळ दुसऱ्याच दिवशी म्हणजे तेरा तारखेला तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. कुलदेवीची सेवा प्रत्येक स्त्री करू शकते. दिवसभरात तुम्ही या सगळ्या सेवा कधी पण करू शकता. पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी करणं वर्जित असतात, नाहीतर त्याचे वाईट परिणाम व्यक्तीला भोगावे लागतात. तर या पौर्णिमेचं महत्त्व काय आहे, कुठले उपाय करायचे, कुठल्या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या ते पाहूया. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. त्यानंतर चंद्र पाहिल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. आणि पौर्णिमा तिथी जी आहे ती माता लक्ष्मी भगवान विष्णूंना समर्पित असते. तर कुंकुमार्चन हे ते श्री सूक्त म्हणत किंवा नवार्णव मंत्र म्हणत किंवा माता लक्ष्मीचा महालक्ष्मी अष्टक म्हणत तुम्ही कुमकुमार्चन केलं तरी त्यासारखी मोठी सेवा नाही.
तुमच्या आयुष्यातल्या आर्थिक, शारीरिक, मानसिक ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी पौर्णिमा तिथीला तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन नक्की करत जा. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते. प्रत्येक महिन्याला तुम्ही या गोष्टी करू शकता. तुमच्या आयुष्यामध्ये सुख येईल, शांती आणि समाधान भेटेल. आता पौर्णिमेच्या दिवशी कुठले उपाय केले गेले पाहिजेत? माता लक्ष्मीला आपल्याला खीर अर्पण करायची आहे. कुठलीही खीर तुम्ही अर्पण करू शकता. शक्यतो जी भाताची तांदळाची खीर आहे ती तुम्ही माता लक्ष्मीला पौर्णिमेच्या दिवशी अर्पण केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न होते. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुळशीजवळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तुळशी हे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. भगवान विष्णूंना तुळशी अतिशय प्रिय आहे. त्यामुळे दररोज आपल्याला तुळशीजवळ तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. समजा काही कारणाने दररोज लावणं शक्य होत नसेल तर कमीत कमी पौर्णिमेच्या दिवशी तुळशीजवळ तुपाचा दिवा संध्याकाळी लावायचाच आहे. यानंतर पिंपळाच्या झाडामध्ये बघा साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तिथे एक तुपाचा दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाची सेवा ही पौर्णिमेच्या दिवशी झालीच पाहिजे. यामुळे आपल्या जीवनातले मोठे मोठे संकट निघून जातात. पितृदोषचा त्रास असेल तर तो देखील कमी होतो. यानंतर पौर्णिमेच्या दिवशी कुठल्या गोष्टी करू नये हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. भलेही तुम्ही एका साईडला सेवा नाही करत, काही उपाय नाही करत, तरी पौर्णिमेच्या दिवशी पुढे सांगितलेल्या गोष्टी अजिबात करू नका. त्या चुका अजिबात करू नका. पौर्णिमेच्या दिवशी कोणाचंही वाईट चिंतू नका, कोणाशी भांडू नका, कोणाला काहीतरी अपमानग्रस्त असे शब्द वापरून त्यांचा अपमान करू नका. घरातल्या मोठ्यांशी वादविवाद करू नका. या दिवशी काहीतरी वादविवाद होणार नाही, कटकट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, नाहीतर भविष्यामध्ये याचे मोठे नुकसान भरपाई करावीच लागते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जन्मोत्सव सुद्धा आहे. त्यामुळे या दिवशी तामसी अन्न, मद्यपान वगैरे अजिबात करायचं नाही, अशा गोष्टींचं सेवन करायचं नाही. कारण या दिवशी हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे मांसाहार वगैरे करणं टाळायचं. या गोष्टी टाळल्याच गेल्या पाहिजेत, नाहीतर याचे खूप वाईट परिणाम भोगावे लागतात. मारुती राया सुद्धा जे आहेत ते नाराज होते आणि लक्ष्मी माता पण नाराज होते. त्यामुळे वाईट परिणाम भोगायचे नसतील तर मांसाहार आणि मद्यपान अजिबात टाळायचं आहे.
यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शक्यतो जास्त वेळ झोपायचं नाहीये. घरामध्ये लहान मुलं, वयस्कर लोक यांचं आपण समजू शकतो, पण आपल्यासारखे व्यवस्थित असणारे, ठणठणीत असणाऱ्या लोकांनी दुपारी वगैरे झोपू नये. सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सांगितल्याप्रमाणे सेवा करायची आहे. माता लक्ष्मीची सेवा केल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. घरामध्ये धूपदीप तुम्हाला लावायचा आहे. या गोष्टीमुळे बघा माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. घराच्या दारासमोर तुम्ही रांगोळी काढा, मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढा. त्यानंतर तुम्ही हळदीचं लेपन उंबरठ्याला करा. बघा, या छोट्या छोट्या गोष्टी केल्यानंतर खरंच आपल्याला देखील घरामध्ये खूप प्रसन्न असं वाटतं. आणि पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही तुळशीचे पानं अजिबात तोडू नका, कारण मी जसं सांगितलं भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे आणि तुळस हे माता लक्ष्मीचं रूप आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीचं पान अजिबात तोडायचं नाहीये आणि दररोज सुद्धा संध्याकाळी कधीही तुळशीची पानं तोडू नये. पौर्णिमेला पाण्यामध्ये चिमूटभर हळद व खडे मीठ टाकून फरशी पुसून घ्या. उंबरठ्याला हळदीचे लेपन करा. पौर्णिमेच्या रात्री दह्याचं सेवन करू नये, यामुळे चंद्रदोष निर्माण होतो आणि चंद्रदोषामुळे मग आर्थिक नुकसान जे आहे ते होतं. आर्थिक अडचणी आपल्या आयुष्यामध्ये यायला लागतात. आणि असं पण रात्री दही खाल्ल्यामुळे आरोग्य संबंधित समस्या उद्भवतात. त्यामुळे शक्यतो संध्याकाळी किंवा रात्री दही खाऊच नये आणि पौर्णिमेच्या दिवशी तर अजिबातच खाऊ नये. पौर्णिमेचा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो, माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि त्यातल्या त्यात चैत्र पौर्णिमा आहे, त्यामुळे या दिवशी हनुमान जन्मोत्सव सुद्धा आहे. तर आपल्याला या दिवसाचा संपूर्ण फायदा होईल. तर बघा, हा असा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला दिवस साजरा करायचा आहे आणि या दिवशी काही चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. तर अशा प्रकारे उद्या सर्वांनी पौर्णिमेचा दिवस साजरा करा आणि आपल्या कुलदेवीची सेवा करा. झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.